तर पिया मामांच्या आजची स्पेशल कॉफी खतरनाक. साखर बॅलन्समध्ये, कॉफी बॅलन्समध्ये, दूध बॅलन्समध्ये आणि पाणीसुद्धा बॅलन्समध्ये. म्हणजे एका घोटातच विषय एंड करून टाकला इथं चहा, सॉरी कॉफीचा. आणि हे बघितल्यानंतरला इथनं चांदेवाडी आहे, चांदेवाडीला आम्ही करवंद काढायला म्हणजे करवंद काढा काढण्यासाठी जाणार आहे आम्ही. आणि इथे विक्टोरिया पूल आहे, त्या विक्टोरिया पुलाचे थोडे व्ह्यूज आपण घेणार आहे बऱ्यापैकी, कारण जुन्या आठवणी संलग्न लागलेल्या आहेत विक्टोरिया पुलाशी आमच्या, त्यामुळे ते बघण्यासाठी आपण जाऊ. आणि सनसेट पार्टी खतरनाक झालाय बऱ्यापैकी. चला बऱ्यापैकी रोडला बी आता घरं झाल्यात इकडं. पहिला असं मळा बघ. आणि तू जर इकडे गेलास तर जायला मिळालं आपल्याला राजाराम पॉईंटला या साईडने एकदा आपण कव्हर केलाय तो बघू शकता. आणि या पूर्ण एरियामध्ये आपल्याला मिळणार आहेत खरं वांद
ही आपली झाई, ह्या झाईला आपल्याला फळ कमी गावणार पण एकदम गोड गावणार, मस्तच.
गोडगाव खतरनाक.
ही आपली जुनी जाळी आहे करवंदाची, जी आधीपासून आम्ही येतो इकडे करवंद खायला, स्पेशली आजऱ्यातून.
म्हणजे कुठला विषय? बंडा, टॉपचा बंडा. हा करवंदाची, करवंद खास आजऱ्यातून.
नाही इथं गोड, हे झाई गोड आहे.
अजून कधीवर पिकतात तरी?
गोड आम्ही पण वर्षी कुठे गावणार?
हा
वर्ष असाल गावणार गोड आहे मान्य आहे, पण वर्ष लांब आहे ते कसे गावणार?
हा आता कधीपर्यंत पिकतील तरी अजून?
आता तरी अजून आठ दिवस होते.
अजून आठ दिवस जाणार.
हो,
तोपर्यंत लोक आजऱ्यातली काय शांत राहते आता.
आता होते किती आहेत लोक बघा जरा.
ते बघा
वर्षा काही बायका माणसं किती आहेत बघा.
सगळे भरलंय. आणि त्या राजाराम पॉईंटला वाट इकडनं आहे ना जायला, वरती आहे बघा ते.
हो,
आता वाट दिसतंय काय असं?
ह्या वाटत जायची ढोर जायची वाट आहे, माणसं मोठं हे गाडी जायची वाट नाही.
गाडी नाही चलत जायला येते ना.
ह्या वाटत गेलं का नाही, ही वाटच अशी गेली आतल्या अंगात, गटाराच्या आतल्या.
हां हां आतल्या अंगण म्हणजे आता आम्ही घेता गेलो की मागं आता वाट नव्हती, आम्ही शोधत गेलतो कसं पाहिजे तसं. आता वाट आहे काय तसंच जायला लागते, तसं जायला लागते ना, वाट नाही गज झालं सगळं.
तसे नाही, तसं तसं आता गच झालं नाही,
पहिला आम्ही गेलो झाडी पूर्ण होती.
पण आता तसे वाट जरा ढोर जायपुरती आहे हो, तर पुढं वर अशी अशी जायला वाट वर नाही ते.
हम्म.
अनेक आठवडा पाहिजे नाही पिकाला.
हो, आठवलं.
गौरडे नाहीत काय
गौरीड कुठं आहेत कोणाला ठाऊक आहेत आहेत बरं, कुठं आहेत कोणा माहिती.
म्हणतात रे आवा, गौरडे आहेत आहेत आहेत.
गोड आहेत का आता?
भीती काय एवढी, कारण वाटत जाताना कुठलं गावा नको म्हणजे झालं.
आहेत आहेत गौरीड आहेत, खरं कुठं बसतात ते का आपल्याला माहिती.
आहेत हां हम्म ते झालं.
मी जायचं नाही तिकडं, म्हटलं मला काय पडणार.
म्हशी जातात ना तिकडे
म्हशी तिकडं पुढं जातात, जंगलाच्या बाहेर जातात.
पुढं जंगलाच्या बाहेर जातात.
हो, पावसाळ्यात जायचं, आता नाही.
हां हां पावसाळ्यात काय चौतारा आहे फक्त तिथे, एवढं काय जास्त नाही
करून मागचं ठीक आहे, काय सगळं
काय नाही तिथे. कारण ते म्हणतात पॉईंट अजून लोकांना माहीत बी नाही आजरातल्या किती जणांना. राजाराम पॉईंट म्हणून एक या साईडवरती पॉईंट आहे. आपण मागे रील टाकेल, त्या रीलमध्ये आम्ही कव्हर केलं होतं राजाराम पॉईंट म्हणून. तर ती रील मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक टाकेल, म्हणजे इंस्टाग्रामची जुनी लिंक आहे ती, लई वेळ झाला त्याला. कारण आता करवंदाचा विषय झाला की मामांच्या म्हणण्यानुसार करवंद अजून आठ दिवसात पिकणार दिवस. यशने करवंद दिला आम्हाला. किती काढलायस? कसं आहे डायरेक्ट झाडां तोडायचं, डायरेक्ट तोंडात सपला विषय.
या या बाई इकडे जरा तुला काळी भूल करवान दिसते.
सगळं गोड आहे बे, लई वाईट विषय, फड गोड.
अरे फळ सांगाल का, फळ गोड आहे इथलं, फळ गोड आहे इथलं.
हम्म हे बघ क्वालिटी याला म्हणतात गावात राहण्याचा फायदा आहे, बरोबर आहे ना? झाडात तोडलं, तोंडात घातलं.
हे हे बघ, इथं बघ, भरपूर करवंद आहे.
अरे रा रा हे बघ, हे बघ. मामा म्हणा तू बरं ते खाली आहेत तरी.
मामा नाही म्हणाले खरं, मामा करवंद इथं
मामाना मामा कधी आत आलेच नाहीत ना.
इथं करवंद आपल्याला मिळेल.
वाईट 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 वाईट.
लगेच आमच्या कुणाला तरी कुणाला तरी.
अरे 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 धर धर, मोबाईल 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 घुसले. वाईट भावा. काटा असा काटा घुसतोय. मी तुम्हाला मागच्या रामतीर्थाच्या ब्लॉगमध्ये जसं म्हटलेलं, तुम्हाला दाखवतो एक मिनिट. हे जे तुम्हाला हे दिसाले झाड, हे जे झाड दिसाले तुम्हाला, हे म्हणजे हे हे जर तुमच्या हाताला बिताला लागलं तर हे डायरेक्ट स्किन ओढून घेते. त्यामुळं करवंद काढताना जरा जपून. बाकी करवंद खूप आहेत. तर इथं आपल्याला सापडल्यात कुत्री जांभळं. कसं असतं, जिथं तुम्ही करवंद झाडं असतात तिथं अशी एक मोठी पानं असतात ह्या टाईपची. कारण ही पानं आम्हाला ह्या साईडला भेटून झालं. म्हणजे असं प्रकृतीचा विषय का नाही, कारण जिथं पण करवंद आहे तुम्ही तिथं ऑब्झर्व करा, तिथे काही मोठी पानासारखं काय कुठलं कुठलं झाडं असतातच. फळ आहे काय ते फक्त आम्हाला ह्या जरा एरियात गावणं झाले. कारण आम्ही जिथे बी आता करवंद काढला तिथं की नाही मोठी पानं असतात, ही शंभर टक्के असतात, कारण त्यातनं आपण करवंद घेऊन जाऊ शकतो. म्हणजे लई जण असतं. हे आता काय नेमकं त्याचं हे आहे ते आहे आम्हासनी ठाऊक नाही. कारण करवंदे हे का करवंद आहे, हे करवंद कसला बघा, खतरनाक. जन्नत ए फिरदोश, जन्नत ए फिरदोश इन चांदीवाडीच्या जंगलात. हो आलोच, हो घे ना, मी बी घेऊन जातो घरात, काय विषय नाही. चला. ते पानं असतात का?
आणि हा, आणि ते त्याचे काटे तोडून तिची अशी बुट्टीसारखी हे तयार होते.
हम्म बुट्टीसारखी हे करायची असते. सम समजले का? मला सुद्धा समजलं. आपणा समजलं?
त्यात करवंद आणि मेवा नेता येईल.
ठेवायची रानमेवा नेता येईल, तो पण झाडाचा तोडलेला ताजा फ्रेश रानमेवा. असं पण नाही की तोडलाय आणि दो एक दिवसानं दोन दिवसानं आणून विकलाय, काही विषय नाही. रानमेवा. आता आपल्याला गावल्यात ही पानं, ह्या प्रकारची पानं असतात ती बऱ्यापैकी. यात आपण करवंद घालून दोन्ही साईडला काटे बांधून ते मी आम्ही घरी घेऊन जातोय. म्हणजे युज्युअली सगळी तेच करतात, आता आम्ही काय त्यात नवीन करत नाही, त्यामुळे तेच आपलं सुद्धा करायचं. फक्त आता करवंद शोध मोहीम मोहीम आपल्याला राबवायची आहे. त्यामुळं we just taking the mobile off and we going to the काढिंग the करवंदच bye. नाही म्हटला तर यो असा असा विचारला असं व्हिडिओच्या काढणार नादात की नाही म्हटलं तर दहा पंधरा करवंद मी खाली पाडल्यात आणि तोडल्यात बी. पण it's all about the our content, त्यामुळे त्या गोष्टीला काय बोलून चालत ना, व्हिडिओ आपल्याला हे काढलेच पाहिजे पहिली गोष्ट म्हणजे. तर बऱ्यापैकी करवंद गोळा झाल्या, थोडे मम्मीसाठी काढल्यात, मम्मीला आमच्या आवडतात म्हणून. बाकी काही विषय नाही. बाकी we continue the vlog आणि डेली व्लॉगिंग चालू केलं बऱ्यापैकी. तुम्हाला आवडत असेल तर नक्की लाईक करा आणि सांगत चला की व्लॉगिंग आवडत आहे काय. आपण थोड्या दिवसात एक चांगला कंटेंट तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. कंटेंट जरा कमी पडायला आला आहे, आम्हाला सुद्धा माहिती आहे, त्यामुळं कंटेंट एक प्रॉपर कंटेंट घेण्याच्या तयारीत आम्ही आहे. पहिली गोष्ट म्हणजे आता नॉर्मल कंटेंट चालू आहे तुम्हाला, त्यामुळे काय झालं जरासं लक्ष देण्यात जरासं कमी पडायला लागलो मी, इकडं तिकडं म्हणा काय सुद्धा म्हणा. कारण मी इथं ऑब्झर्व केलं की साहेब, प्रकृतीला तुम्ही त्रास द्याल तर प्रकृती तुम्हाला त्रास देते. मी आता करवंद करण्यासाठी एक झाड असं नुसतं पाय लावला तर लगेच मला यश असं लागलेला झाडा पायाला लागलं. म्हणजे you you just realise that you मराठी आपणास किती गावले? अयो यो साडा मोठा यो. तर आमचा साडा जरा असं कमी लागलाय बऱ्यापैकी, चालायचंच. आणि दुसरी कुठे गावते का बघूया. तर we don't we get to the home direct back to the point you know. तर ही बघा इथं आहेत आणि आपण इथं तिथं आहे घसरडी, त्यामुळे तिकडे जाऊ शकत नाही, त्यामुळे मी मिस दिस करवंद. काय लोक एवढे आलेत की नाही, लोकांनी सगळे करवंद अशी
इथं आहेत रे, लोकांनी मी ठेवलं कशी
कडेचे करवंद काढल्यात रे, आणि जी आत आत आहे ते कष्टानं आम्ही करवंद काढायला लागलोय. आणि अशा झळीतनं जाऊन करवंद काढायची पाळी आम्हाच नाही येत आहे. हे बघा ही करवंद लोकांनी अशी झाली बघ, म्हणजे असे जी मावळलेली करवंद असते ती लोकांनी ठेवल्यात आणि आतली करवंद काढल्यात. म्हणजे आम्ही कष्टानं करवंद काढायला, कष्टानं करवंद घालावलोय आम्ही.
बाद झालेली सगळी ठेवलं, बाद झाले सगळे ठेवलं ते, बाद झालेले सगळे ठेवल्यात.
हा बाद झाले करवंद ठेवले. इकडे बी आहेत, कारण ही हे बघ समोर तो गुप्पा बघ, तो कसला आहे बघ, खत्र्या शॉर्ट.
काय बस सगळे बाद झालेले आहेत. हे सगळे हे झाले.
तिकडे बी शॉर्ट आहे, इकडे बी बाहेर लोक काढतात, तिकडे बी शॉर्ट आहे. इकडं लय जा म्हणजे
हम्म
करवंद आहेत भावानो, कारण जा लागणार आम्हाला बहुतेक आत, कारण we don't have time for this because we deliver to the home chicken.
बघा
बघा कसा आहे रानमेवा, हातात सुद्धा भरलाय, ह्याला म्हणतात प्रॉपर. आपण परत कॉल तरी येऊ. इथं भरल्यात, इकडे या सगळ्या साईडला सगळं आहे आणि क्लायमेट झालाय खतरनाक,
करवंद भरपूर आहेत पण
क्लायमेट झालंय क्वालिटी. हा चुब्या काटा, वाईट चुब्या.
सुद्धा आहे प्रॉपर.
तर व्हिडिओ आवडला असेल ना की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आजच्यासाठी एवढंच होतं. फक्त या व्हिडिओमध्ये मामांचं मोटिवेशन गावलं, त्यामुळं मी व्लॉग करायचं मोटिवेशन घेतलं. त्यामध्ये एवढं काय जास्त इन्क्लुडेड काय असा विषय नाही आणि काय असं इन मोटिवेटेड मोटिवेशन काय विषय नाही.
मला
बाकी चला भेटू उद्या.